नमस्कार, मी कविता. इंडियन टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. पाहूया शहरातील सविस्तर वृत्त न्यूज रिपोर्टमध्ये.
शिर्डी लोकसभा क्षेत्राचे शिवसेना भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांचा प्रचार जोरदार चालू असून सर्व उमेदवारांमध्ये सध्या सदाशिव लोखंडे यांनी आघाडी घेतली आहे. त्यांच्या रणनीतीबद्दल जाणून घेण्यासाठी इंडियन टीव्ही न्यूजने विधानसभा संघटक कमलाकर कोते आणि आमदार नरेंद्र दराडे यांच्याशी संवाद साधला. जिल्हा संघटक विजयराव काळे, शहर प्रमुख सचिन कोते, सतीश शिंदे, शिवाजी दिशागत, विजय पवार, विजय कोळगे, सचिन गव्हाणे यावेळी उपस्थित होते. Bureau report, Indian T V news.
जय हरी. नेवासा मतदारसंघाचं लोकप्रतिनिधी म्हणून बाळासाहेब दामोदर मुरकुटे होऊ घातलेल्या लोकसभा मा या निवडणुकीच्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रासप, भारतीय ज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या सर्व मित्रपक्षाच्या वतीने शिवसेनेचे आमचे खासदार सन्माननीय सदाशिवजी लोखंडे साहेब यांचा प्रचारार्थ आज आम्ही नेवाशातील रॅली सुरुवात केलेली आहे. आणि आज सुरुवात ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरामध्ये श्रीफळ वाहून, भगवान मुनिराजाच्या मंदिरामध्ये श्रीफळ वाहून, या ठिकाणी गणपतीरायांच्या मंदिराच्या ठिकाणी श्रीफळ वाहून पक्ष कार्यालयाचं शुभारंभ करून आज सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन हा आज प्रचाराचा कार्यक्रम सुरू केलेला आहे. त्यानंतर आज सकाळपासून आम्ही आठ ते नऊ गावं आम्ही रॅली केलेली आहे. लोकांना, सर्व जनतेला या निमित्ताने पक्षाचं जे काही ध्येय धोरण आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं पाच वर्षातलं कार्य, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी केलेलं महाराष्ट्र राज्यामध्ये पाच वर्षाचं काम, हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांचं हे सर्व मोठं योगदान, शिवसेनेचं नेतृत्व उद्धव उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या या नेतृत्वातनं हे आज खासदार सदाशिव लोखंडे साहेब आज पुन्हा एकदा शिवसेनेच्या या धनुष्यबाण घेऊन लोकसभेची निवडणूक करत आहेत. या निमित्ताने आज आम्ही मतदारांना या ठिकाणी पुन्हा एकदा मोदी साहेबांना या देशाचं नेतृत्व करण्याची संधी मिळावी, नेतृत्व हे आपल्यासमोर आहे, तो विश्वास मोदींचा या पूर्णपणे आपल्यासमोर आहे. मोदींनी केलेलं पाच वर्षाचं कार्य मागील पन्नास वर्षामध्ये जे होऊ शकलं नाही हे कार्य या ठिकाणी झालेलं आहे. लोकांनी लोकाभिमुख निर्णय असल्याकारणाने स्वीकारलेले आहेत आणि खासदार साहेबांनी त्यांच्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये देखील पाणी असेल, रस्ते असतील, वीज असेल, या उपक्रमातनं ज्या ज्या योजना केंद्राच्या राज्याच्या आहेत त्या जनतेपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. आम्ही सर्व शिवसैनिक, सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, भारतीय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आठवले साहेबांचे सर्व कार्यकर्ते, रासपाचे कार्यकर्ते, हे सर्व कार्यकर्ते आज एकत्र येऊन महायुतीच्या नेतृत्वाखाली ही लोकसभेची निवडणूक करत आहोत. आम्हाला निश्चित इच्छा निश्चित या निमित्ताने खात्री आहे, आमचा विजय निश्चित आहे. मोदी साहेबांच्या या नेतृत्वावरती सर्व जनतेचा विश्वास आहे आणि पुन्हा एकदा मोदींकडे पाहून, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडनं पाहून, उद्धवजींकडे पाहून खासदार बा या निमित्ताने सदाशिवजी लोखंडे साहेब यांना या निमित्ताने पुन्हा या तीर्थक्षेत्र या विश्वातलं शिर्डी देवस्थानच्या निमित्ताने शिर्डी लोकसभा मतदारसंघात पुन्हा एकदा संधी मिळेल हा विश्वास या निमित्ताने सर्व जनतेच्या वतीने नेवाशाच्या लोकप्रतिनिधी म्हणून व्यक्त करतो. जय हरी.
इंद्रसूर्यभान म्हस्के, शिवसेनेचा नेवासा तालुका प्रमुख. या ठिकाणी होऊ घातलेल्या शिर्डी लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने आमच्या या नेवासा तालुक्यामध्ये आमच्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार सन्माननीय बाळासाहेबजी मुरकुटे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि सन्माननीय खासदार सदाशिवरावजी लोखंडे साहेब यांनी या पाच वर्षामध्ये केलेल्या विकास कामं, या तालुक्यामध्ये त्यांचा असलेला जनसंपर्क, त्याचप्रमाणे जे शेतीच्या संदर्भातले जे काही निर्णय घेतलेले आहेत पाटपाण्याच्या संदर्भातले, ते अतिशय योग्य आणि चांगले घेतलेले आहेत. म्हणूनसाठी आम्हाला निश्चित स्वरूपानं खात्री वाटते की या ठिकाणी त्यांचं कार्य दोन्ही लोकप्रतिनिधींचं चांगलं असल्यामुळे आणि देशामध्ये जनतेची एक विश्वासार्हता मोदी साहेबांवरती आहे आणि म्हणूनसाठी सन्माननीय खासदार साहेब यांना निश्चित स्वरूपाचं लीड या तालुक्यातून मिळेल अशी या ठिकाणी खात्री देतो.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर गीताराम पेचे, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष. आज या नेवासा तालुक्यामध्ये सन्माननीय खासदार सदाशिवराव लोखंडे पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं सर्व महायुतीचे घटक पक्ष भारतीय जनता पार्टी, शिवसेना, भाजप यांचे सर्व कार्यकर्ते मिळून आज आम्ही तालुक्यामध्ये प्रचार दौऱ्याला सुरुवात केलेली आहे आणि अतिशय चांगला असा प्रतिसाद नेवासा तालुक्यामध्ये निश्चित आहे. जे कर जेणेकरून खासदार साहेबांचं काम असेल, सन्माननीय आमदार साहेबांचं काम असेल, त्याचबरोबर मोदी साहेबांच्या कार्यावरती जो देशातील सर्व जनतेचा विश्वास आहे, या कार्याचा सर्व आढावा जर घेतला तर निश्चितपणानं आपल्याला तालुक्यामध्ये चांगलं यश मिळणं यात कुठलीही शंका नाही. ज्याप्रमाणे दोन हजार चौदामध्ये जास्तीत जास्त लीड या तालुक्याने दिलं होतं, त्याच पद्धतीनं याही वेळेस स मा सन्माननीय खासदार सदाशिव पाटील लोखंडे यांना नेवासा तालुक्यामध्ये भरपूर असं लीड यावेळेससुद्धा मिळेल, यात कुठलीही शंका नाही.
या ठिकाणी शिर्डी लोकसभा मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार म्हणून मी ह्या ठिकाणी उभा आहे. मान शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी आणि मुख्यमंत्री मोदींनी <clears throat> या ठिकाणी विश्वासाने उमेदवारी दिली आणि दोन हजार चौदाला ह्या मतदारसंघामध्ये लोकांनी डोळे झाकून मतदान केलं आणि ह्या मतदान केल्यामुळे शेतकऱ्यांच्या कृषी प्रोड्युसर शेतकऱ्यांच्या कंपन्या असेल, पाण्याचा प्रश्न असेल, ह्या मतदारसंघामध्ये टेलपर्यंत शेतकऱ्याला पाणी द्यावं म्हणून आम्ही गार माथ्याचं पाणी सात टी एम सी पाणी अडवण्याचा ह्या ठिकाणी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आम्ही मा प्रस्ताव दिलेला आहे गडकरी साहेबांनी आणि त्याला प्रस्तावाला मान्यता देखील तत्वतः मान्यता गडकरी साहेबांनी दिलेली आहे. आणि हे पाणी आलं, नेवासा असेल, श्रीरामपूर असेल, या ठिकाणी राहुरी असेल, राहता असेल, कोपरगाव असेल, संगमनेर असेल किंवा अकोला तालुका असेल, ह्या सर्व तालुक्याला जो टेलचे शेतकरी आहेत त्याला पाणी देण्याची खासदार म्हणून भूमिका आहे.
किती निधीचे आहे तो?
हां, तीस हजार कोटीचा आहे.
किती निधी आहे त्याच्यात? तो
आणि तो नि तो प्रकल्प जर झाला तर शेतकऱ्याला एक न्याय मिळेल आणि शेतकरी हा पाण्यावाचून काय टेलपर्यंत पाणी येत नाही आणि जायकवाडीला पाणी दिल्यामध्ये हा माझ्या मतदारसंघामध्ये शेतकरी भयभीत झालेला आहे आणि नवीन पाणी निर्माण करण्याची खासदार म्हणून माझी भूमिका आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या मतदारसंघामध्ये काम करत असताना कृषी प्रोड्युसर कंपनी शेतकऱ्याला नवसंजीवनी देणारी आहे, भारत सरकारच्या वतीने ते चालवल्या जाणार आहे. आणि हे करत असताना एक पाण्याचा निलवंड्याचा प्रश्न असेल, साई खेमानंद मेडिकल फॅसिलिटी सेंटरच्या रूपाने गरीब रुग्णाला मदत केंद्र आणि राज्य आणि इतराच्या व्यवस्था करून त्याला मदत करण्याची खासदार, कौशल्य विकास केंद्र हशुअडणी ह्या ठिकाणी महिला बचत गटाला नाबार्डतर्फे आपण एक एक हजार महिला बचत गटाला ट्रेनिंग देणे आणि त्याला उ त्यांच्या महिला बचताच्या गटाला त्या महिलाचं उत्पन्न वाढण्याच्या संदर्भात नाबार्डनी सहकार्य केलं आहे. आणि हे हशुअडणी हे झाल्यानंतर संत रोहिदास कौशल्य विकास केंद्र जे होतकरू आहेत, शिकलेले तरुण आहे, त्याला ट्रेनिंग देऊन त्यांना रोजगार उपलब्ध करून देणं हे खासदार म्हणून ह्या मतदारसंघामध्ये काम करत असताना ह्या आमच्या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये पासपोर्टसाठी त्यांना पुण्याला जावं लागायचं. मी खासदार झाल्यानंतर ते ग्रामीण क्षेत्रातलं पहिलं पासपोर्ट कार्यालय या ठिकाणी श्रीरामपूरमध्ये आपण चालू केलं. त्यामुळे एक शि शिक्षणाच्या संदर्भात असेल, नोकरीच्या संदर्भात असेल किंवा पर्यटनच्या दृष्टीने असेल, त्यांना आपल्या तालुक्यामध्ये आपल्या भागामध्ये पासपोर्ट उपलब्ध होईल. आणि हे करत असताना दोनच कामं ह्या मतदारसंघामध्ये मी प्रमुखाने हे पाच कामं केलेले आहे आणि दोन कामं गार मात्याचं पाणी अडून शेतकऱ्याला साठ टी एम सी पाणी उपलब्ध करून देणं आणि भारत सरकारने दीडपट भाव देतो म्हणून सांगितलेला आहे, ते कृषी प्रोड्युसर कंपन्यांनी केंद्र करून शेतकऱ्याला न्याय देण्याची भूमिका आहे. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये या ठिकाणी दोन्ही कामं हा केंद्राचा आहे आणि हे काम करत असताना शेतकऱ्याला आणि इथले शेतमजूर असेल, कार्यकर्ते असेल, त्यांना दिलासा मिळेल. आणि मोदी साहेबांचं काम देशामध्ये जे काम केलेलं आहे ते पाकिस्तानवर जो प्रकार आहे, पाकिस्तानने आपल्यावर आर्थिक कणखर नेतृत्व देशाला पाहिजे असेल तर आमचे नेते मोदी साहेबच करू शकतात. आणि मोदी साहेब ह्या ठिकाणी मोदी साहेबांना साथ देणारे आमचे उद्धव साहेब आहेत, मुख्यमंत्री आहेत, दोघांना महाराष्ट्रातून त्यांना साथ देण्यासाठी मी शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये एक गोष्ट सांगू इच्छितो. मी ह्या ठिकाणी टी व्ही नाईनच्या कार्यक्रमाला आपण बघितलं असाल की त्या ऑपरे स्टिंग ऑपरेशनमध्ये मी बाबांचं नाव ज्या ठिकाणी मला दहा कोटीची ऑफर देताना देखील नाकारली, त्यामुळे बाबांचं नाव आणि बाबांनी प्रामाणिकपणा या ठिकाणी मतदारसंघामध्ये दिला. मी आमदार पंधरा वर्षे होतो, त्यामुळे आमदार असताना माझं जे प्रामाणिकपणाचं काम होतं त्याला साथ देऊन त्या स्टिंग ऑपरेशनमुळे बाहेर निघालो आणि एक महाराष्ट्राचा प्रामाणिक खासदार म्हणून व्यक्काले बाबांच्या आशीर्वादाने झालो आणि भविष्य काळामध्ये बाबांच्या आशीर्वादाने हे वंचित राहिलेले राहिलेले प्रश्न मी खासदार म्हणून सोडवण्याचा प्रयत्न करेल. आणि त्या संदर्भात साईबाबा या ठिकाणी देवगडचे सर्व संत महंताचा भाग आहे, त्यांचा आशीर्वाद किसनगिरी महाराज असेल, भास्करगिरी महाराज असेल, रामगिरी महाराज असतील, ज्ञानेश्वर महाराज, ह्या सर्वांच्या पावनभूमीमुळे ह्या मतदारसंघामध्ये राहिलेले कामं हे पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेन. त्याला मला बाबा आणि हे आशीर्वाद देतील एवढीच अपेक्षा करून धन्यवाद.
इथला स्थानिक रहिवासी. गेल्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये या राज्यामध्ये, या देशामध्ये माननीय मोदी साहेब असतील यांच्या माध्यमातून दोन हजार चौदाला या शिर्डी लोकसभा मतदारसंघातून मान्य खासदार सदाशिवरावजी लोखंडे साहेब विजयी झाले आणि गेली पाच वर्षाच्या कालखंडामध्ये या तालुक्याचे सन्माननीय आमदार बाळासाहेबजी मुरकुटे आणि या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सदाशिवरावजी लोखंडे साहेब यांच्या माध्यमातून या शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, या रस्त्यांचे प्रश्न असतील, अशा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जिल्ह्यामध्ये काम केलं. आणि म्हणून या स्थानिक नेवासा तालुक्यामध्ये मागील लोकसभेच्या निवडणुकीला एकावन्न हजाराचं मत या नेवासा तालुक्याने दिलं. तेच लीड मागच्या वेळेस सन्माननीय आमदार साहेब बाळासाहेब मुरकुटे नव्हते, परंतु या ठिकाणी आमदार म्हणून बाळासाहेब मुरकुटे लाभले आणि त्यांच्या विकास निधीतून या तालुक्यात भरपूर असा विकास झालेला आहे. आणि म्हणून मागील चौ दोन हजार चौदापेक्षाही या ठिकाणी नेवासा तालुका जास्तीत जास्त लीड दिल्याशिवाय राहणार नाही, अशी आमच्या सर्व शेतकरी बांधवांची व सर्व नेवासा तालुकाकरांची इच्छा आहे.
मी कमलाकर कोते, मी शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आहेत शिवसेना भारतीय जनता पार्टी युतीचे खासदार सदाशिव लोखंडे साहेब यांच्या प्रचाराचं समन्वयाचं काम करतो. माननीय खासदार सदाशिव लोखंडे साहेब हे शिवसेनेचे आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून दोन हजार चौदाच्या निवडणुकीत जेव्हा निवडून आले त्यानंतर आम्ही खासदार निधी असतो पंचवीस कोटी रुपयाचा, आम्ही मागील खासदाराचे दीड दीड कोटीचे शिल्लक होते, असे सव्वीस कोटी आणि पन्नास लाखाचा आम्ही या मतदारसंघामध्ये गावागावात निधी पोहोचवण्याचं काम केलं. त्याचबरोबर शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वात महत्त्वाचा असलेला पाण्याचा प्रश्न जो निळवंडे कालवे या नावाने प्रसिद्ध आहे, निळवंडे धरण प्रसिद्ध आहे, हे गेले अठ्ठेचाळीस वर्षापासून जे काम होत नव्हतं ते काम माननीय खासदार सदाशिव लोखंडे साहेब यांनी लोकसभेत हा प्रश्न उपस्थित केला आणि आपल्या देशाचे मंत्री नितीन गडकरी साहेब यांनी त्याला बावीसशे पंचवीस कोटी रुपयाची मान्यता मिळून आता एका महिन्यामध्ये हे काम आचारसंहिता संपल्यानंतर पोलीस बंदोबस्तात सुरू होणार आहे. त्याचबरोबर या मतदारसंघामध्ये कृषी प्रोड्युसर कंपन्या ज्या आहेत, ज्या शेतकऱ्यांच्या हिताच्या फायद्याच्या आहेत, त्या या देशामध्ये एकूण चोवीस कंपन्या गेल्या. त्यापैकी आठ कंपन्या ह्या आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाराणसी मतदारसंघात आहे. दुसऱ्या आठ कंपन्या कृषी मंत्री राधामोहन सिंग यांच्या मतदारसंघात आहे आणि तिसऱ्या आठ कंपन्या ह्या शिर्डी लोकसभा मतदारसंघात खासदार सदाशिव लोखंडे यांच्या माध्यमातून सुरू झाल्या. साईबाबा संस्थान हे सर्वात मोठं संस्थान या परिसरात आहे. साईबाबांची कीर्ती जगभर आहे आणि हा शिर्डी लोकसभा मतदारसंघ साईबाबांच्या नावाने ओळखला जातो. या मतदारसंघामध्ये साईबाबा संस्थान कर्मचाऱ्यांचा मोठा प्रश्न प्रलंबित होता. त्यांना सातवं वेतन असो किंवा त्यांच्या विविध मागण्या असो, त्याचबरोबर कंत्राटी कामगारांचा प्रश्न गेली दहा वर्ष लोंबकळत आहे. त्या कंत्राटी कामगारांना कायम करण्यासाठी खासदार सदाशिव लोखंडे साहेब यांनी मोठं योगदान दिलं आणि नुकताच त्यांचा ठराव होऊन त्यांची मान्यतासुद्धा मिळाली आहे. त्याचबरोबर या लोकांसाठी व निळवंडे कालव्याच्या लोकांसाठी दोन दिवस आझाद मैदानावर खासदार सदाशिव लोखंडे हे झोपले होते. त्याचबरोबर आमच्याकडून जे शिर्डी लोकसभा मतदारसंघात गोदावरी, मुळा आणि प्रवरा या तीन नद्या वाहतात. या तीन नद्या या मतदारसंघाच्या जीवन वाहिन्या वाहिन्या आहेत आणि त्या नद्यामधून जाणारं पाणी हे खालच्या मराठवाडा भागाला जातं आणि ते पाणी अडवलं तरच शेतकरी इथं जगू शकतो. खासदार सदाशिव लोखंडे यांनी स्वतः हा एकमेव खासदार असा आहे की जिथं पाणी अडवलं जातं त्या धरणावर स्वतः खासदार साहेब झोपले आणि त्या ठिकाणी तीन तीन फळ्या टाकून आजपर्यंत जे पाणी टिकले या शिर्डी लोकसभा मतदारसंघात त्याचं सर्वस्व श्रेय हे सदाशिव लोखंडे आहे. कालव्यांचं नूतनीकरण गेले एकशे दहा वर्ष जुने कालवे आहेत आणि या कालव्यांचं नूतनीकरण होणं फार गरजेचं होतं. ते कालव्यांचं नूतनीकरण करण्याचं काम आता खासदार सदाशिव लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हाती घेतलं आहे. त्याचबरोबर पश्चिम भागात जे पाणी वाहून जातं, घाटमाथ्यावर जे पाणी पडतं आणि मुंबईच्या समुद्राला जाऊन मिळतं, ते साठ टी एम सी पाणी ह्या तीन नद्यामध्ये वळ वळवलं जाईल आणि त्या माध्यमातून आमच्या हक्काचं अकरा टी एम सी पाणी आमच्या वाट्याला येईल आणि ज्या पाण्यापासून हा भाग वंचित आहे हा भाग पुन्हा सुजलाम सुफलाम करण्याचं काम सदाशिव लोखंडे यांच्या मार्फत केलं जाईल. साधा, सरळ आणि स्वच्छ, कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप नसलेला, मध्यंतरी एका टी व्ही वाहिनीने स्टिंग ऑपरेशन केलं आणि त्यांना पाच कोटी रुपयाची ऑफर दिली. त्यांनी सांगितलं मला हे पाच कोटी रुपये नको, हे तुमचे पाच कोटी रुपये तुम्ही समाजाच्या कामाला ना, मला पैसे नको, तुम्ही चांगलं काम सांगा, मी लोकसभेत या संदर्भात तुमच्या बाजूने आवाज उठवेन. अशी स्वच्छ चरित्राचा माणूस, साधा, सोपा आणि सरळ, सर्वसामान्य माणसाला कधी भेटणारा आणि त्यांच्या मिसळणारा असा खासदार सदाशिव लोखंडे आहे.
मतदारसंघातील या लोकसभा मतदारसंघाचे सदाशिव लोखंडे उमेदवार असून या उमेदवाराच्या बाबतीत जर म्हटलं तर आज या मतदारसंघामध्ये तीन उमेदवार उभे आहे. त्यापैकी आमचा महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांचं कार्य आजपर्यंत प साडेचार वर्षामध्ये जे काम केलं त्यांनी ते कोणीही केलं नाही. जे चाळीस वर्षात काम न झालेले त्यांनी साडेचार वर्षात केलेलं आहे. माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी त्यांना जी उमेदवारी दिली दोन हजार चौदामध्ये ती अवघ्या शेवटी सहा दिवसात दिली आणि ते प्रचंड मताने विजयी झाले. त्याचप्रमाणे आत्ता ह्यावेळेस उद्धवजी साहेबांनी जी उमेदवारी दिली ही सहा महिने अगोदर शिर्डी लोकसभा मतदारसंघाचं महाराष्ट्रात पहिलं उमेदवारी डिक्लेअर केली. या मतदारसंघामध्ये प्रचार चालू असताना फॉर्म भरताना हजारो लोक नगर येथे जाऊन फॉर्म भरले. आज प्रचार यंत्रणा मध्य स्टेपला आलेली आहे. आज आमच्या प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये प्रचाराची यंत्रणा चालू आहे, सभेचे नियोजन चालू आहे. उद्या सन्माननीय आदित्य ठाकरे साहेब उद्या साडेपाच वाजता कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये एक जाहीर सभा आहे. त्या सभेच्या निमित्ताने आम्ही प्रचाराच्या माध्यमातून काम करत आहोत. आज संपूर्ण शिर्डी लोकसभा मतदारसंघात आमचा जवळजवळ नव्वद ते ऐंशी टक्के प्रचार झालेला आहे. प्रत्येक घरामध्ये जाऊन शिवसेना ही काय काम करते, शिवसेनेचं काय ब्रीद वाक्य आहे, आमच्या शिवसेनेचे जे ब्रीद वाक्य आहे ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण, तोच आम्हाला आम्हाला फायदा झालेला आहे. आणि पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी ह्या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यासाठी कर्ज माफ करावं यासाठी मोठा पवित्रा ह्या मतदारसंघात घेतला होता. त्यामुळे त्यांचा शेतकऱ्याचा आम्हाला बेनिफिट होणार आहे. असं जर निळवंडे धरण असेल त्याचासुद्धा बेनिफिट आम्हाला होणार आहे. प्रचार प्रचाराची जी मोहीम आहे ती आमचे सर्व कार्यकर्ते शिवसैनिक, भाजप, शिवसेना, आर पी I आणि रासप हे सर्व महायुतीचे सर्व पदाधिकारी प्रचार यंत्रणेमध्ये आहे. अशा पद्धतीने आमचं कार्य चालू आहे. सदाशिव लोखंडे शंभर टक्के निवडून येतील, परंतु आम्हाला जास्त मताने निवडून आले पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. आणि हा खासदार असा आहे की महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये असा खासदार एकच आहे का तो महाराष्ट्रामध्ये कोणत्याही टक्केवारीला त्यांनी कधी भीक मागितली नाही आणि काम स्वच्छ करून मग जनतेचीच इच्छा आहे का खासदार लोखंड्यांना परत आपल्याला निवडून द्यायचं आहे, असं शेतकऱ्याची आणि सर्वसामान्याची इच्छा आहे. जे दोन उमेदवार आहे ते इतके कमकुवत आहे, त्यांनी आजपर्यंत जनतेपुढे गेले नाही आणि आले नाही. आणि हा माजी खासदार जे आहे ते तर निश्चित त्या या संस्थेवर असताना सुद्धा त्यांनी लोकांनी ओळखलेलं आहे, त्याच्यामुळे ते नापसंती आहे. म्हणून सदाशिव लोखंडे साहेबांना निश्चित या निवडणुकीमध्ये प्रचंड मताने शेतकरी आणि सर्व सर्वसामान्य लोक विजयी करतील, एवढंच मी या प्रसंगी सांगू इच्छितो.
लोखंडे साहेब जिंकून आल्याच्या अगोदरच लोखंडे साहेबांनी जो मोठा विकास केला, जो शेतकऱ्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न, हा जीवनमरणाचा प्रश्न आहे, तो निळवंडे धरणासारखा प्रश्न त्यांनी सोडवलेला आहे.
पाण्याचं
परंतु ती प्रक्रिया करण्यासाठी, कारवाई करण्यासाठी लोखंडे साहेबांना परत जनता निवडून देणार आहे, तो एक मोठा प्रोजेक्ट करणार आहोत.
साठ टी एम सी.
या या मतदारसंघामध्ये दळणवळणाचे प्रश्न आहे, या मतदारसंघामध्ये रेल्वेचे प्रश्न आहे, या मतदारसंघामध्ये पाणी याच्यापेक्षा दुसरा कोणताही महत्त्वाचा प्रश्न नाही.
माहीत नाही.
तो प्रश्न सोडवण्याचं काम न खासदार लोखंडे साहेब करतील एवढं आम्हाला सर्वांना खात्री आहे.
तर या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास पुढील क्रमांकावर संपर्क साधू शकता, nine three two zero four two zero four two zero. तर आता वेळ झाली निरोप घेण्याची. नमस्कार.